तू मळ मया अंगावरचा, मी लागडी भुसा ग. तू माळ रानावरचे कुसळ, मी तोहा रान डुक्कर. डॅडी, मी चाललो.
कुठं नरकात जाय, तुझी जागा तिथंची.
गोळ्या आटापल्या वाटतं तुमच्या.
तू मै चावलोच आहे का रे?
म्हणजे तुम्ही माझ्यावर शक करू राहिले काय?
अगं तो यार कुठं शक करू राहिलो मी? ती बिगडे लावलं पाय ना कशी उत्तर देऊ राहिलो.
कुठं चालला बाळा?
प्री वेडिंग फोटोशूट करायला चाललो.
हा कोणता तमाशा आहे आता नवीन?
अहो, प्री वेडिंग शूट म्हणजे लग्नाच्या आधी बायको संग फोटो व्हिडिओ काढणं, त्याला म्हणतात प्री वेडिंग शूट.
आमच्या काळात नवशे असे इद्रेल चाळे. आम्ही मान मर्यादा पाळत जाई.
अहो बाबा, तुमच्या काळात तुम्ही जर एवढी मान मर्यादा पाळा जा जाय तर तुमच्या टायमाला दहा दहा पंधरा पंधरा लेकरं कसं काय होत होते?
अरे जड मस्तकाच्या, तो एवढे पोरं अभ्यास करून सरकारी नोकरी लागली आणि तू काय करू राहिला प्री वेडिंग शूट?
का हो बाबा, तुमच्या वयातले लोक चहा ऐकून मंत्री संत्री बनून राहिले, तुम्ही तरी काहीतरी बना.
असं बोलत असतं का मोठ्या माणसाला? अरे मोठ्या माणसाकडून काहीतरी ज्ञान घेतलं पाहिजे.
अहो डॅडी, प्रत्येक मोठ्या माणसाकडून ज्ञान नाही घेतलं पाहिजे. हे चोऱ्या करणारे, लफडे करणारे हे बी मोठे राहते, मग यांच्याकडून ज्ञान घेतलं पाहिजे का?
म्हणजे मी चोऱ्या करणारा लफडेबाज आहे का?
तुम्हाला नाही म्हणलं म्या, अनुभव सांगू राहिलो मी.
अरे माय पुढचं भोंगळा आहे तू आणि मला अनुभव सांगू राहिला का?
अय सोन्या, आटपलं का? चाल.
अरे खेकड्या, तुला काही घरी काम राहत नाही का रे? कधी पण ते बुरस थोबड घेऊन चालतो आमच्या घरी.
हो काका, थोडी तर इज्जत करा जमाईवाली.
अरे तुला इज्जत तरी आहे का इजाड्या? तू आज बिघडवलं माझ्या पोराला.
हो, तुमचं पोरगं काय बोळान दूध पित नाही, नवरदेव झालते आता, त्याला कळतं चांगलं काय वाईट काय म्हणून.
अरे पण तू त्याच्या मागं कोण राहतो? लगन त्याचं एक तो आहे.
अहो, त्याचं लग्न झालं तर मा बी फायदा होईल ना.
म्हणजे म्हणायचं काय तुला?
अहो, राहुलला एखादी साली सोली असली तर मा बी जुगाड जमन ना.
साली नाही त्याला, साली आहे पाच, त्यातलं करून घे एखादं तू.
अय सोन्या, चाल ना, उशीर होऊ राहिला प्री वेडिंग फोटोशूटला.
काय लावलं रे तो प्री वेडिंग शूट? अरे आमच्या काळात लग्न झाले आम्ही सहा सहा महिने बायकोचं तोंड सुद्धा पाहत नव्हतो.
अहो बाबा, पहिला काळ वेगळा होता ना, आताच काळ वेगळा आहे. तुमच्या टायमाला वेगळं होतं. आताच्या पोराचे शौक आहे फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे. तुमच्या टायमाला शौक होते बिड्या प्यायचे, दारू प्यायचे. ऐ सोन्या, चाल ना, उशीर होऊ राहिला फोटोशूटला.
मला बी यायचंय तुमच्या सोबत फोटोशूटला.
का हो बाबा, तुमचे राहील शौक तुम्हाला आता पुरे करायचे आहे का?
येऊ द्या रे बाबाला तुमच्यासोबत. बाबा असले कधी रिकामी कामं करणार नाही तुम्ही.
अहो डॅडी, हे म्हातारच रिकामे कामं करन काही.
नातू, जास्त शहाणपण नको करू, नाही तर अशी पुंगी ठोकीन ना लग्नच मोडून टाकीन तो.
चला चला, तुम्ही बी एखाद्या म्हातारीसोबत तुमचा बी फोटोशूट करून देतो.
खरं का?
हा.
म्हातारे झाले पण अंगात मस्ती आहेच.
मजाक मजाक करत होतो मी.
नाही तर राहू द्या बाबा, तुम्ही काही नका जाऊ यांच्यासोबत.
ध्यान ठेवायला चाललो मी यांच्यासोबत. काही रिकामी कामे केले तर.
काही रिकामी कामं करीत नाही ते.
अरे टाकल्या, आमच्या काळात बापा पुढे एक शब्द बोलत नव्हतं पोरग, पण तू मला शहाणपणे शिकू राहिला का?
अहो बाबा, तुमच्या काळातले लोक महान होते, आताच्या काळात लोक माद.
अय भो, अरे घरी.
पण मा म्हणणं आहे, म्हाताऱ्याला काय गरज आहे पोरासोबत जायची?
सुनबाई, म्या जिंदगीत एकच लय मोठी गलती करेली.
काय?
माया पोरासोबत तो लग्न लावून दिलं.
हे म्हातारा असाच पहिल्या पाहून कवा बी थोबड उघडत असंच बोलत.
अहो सुनबाई, मा आयुष्य आहे, मी काही करीन.
पा, पूजा पाठ करायच्या वयात मस्ती आली म्हाताऱ्याला.
अग, फक्त तोय सून येऊ दे, मग पाय कशी जिरवती तोयवाली.
अरे चुप बसा रे दोघं बी.
हा मेला तर पहिल्यापासून मला चूप बसायला लावतो. त्या म्हाताड्याला काही नाही म्हणत.
अरे काय तमाशा लावला तुम्ही यो?
चालू देणारे, मस्त मजा येऊ राहिली.
तुला मजा येऊ राहिली का आमच्या भांडणामध्ये?
पोरा हो, तुम्ही जा बरं बाबाला घेऊन फोटोशूटला, निघा लवकर.
आले का तुम्ही?
दिसना का तुला आंधळे?
बाबा दर्शक खराबच दिसते. खराब नाही, पूर्ण सडेल म्हातारं ये.
का ग बाई, मोठा माणूस दिसला त्याच्या पाया पडत जाय.
पडते बाबा.
आता काय फायदा मी म्हणल्यावर?
बर, राहून देते मग. चला फोटो काढून घेऊ.
मा काढ रे आधी फोटो, फोटोवाल्या.
हा, बाबाचा काढ आधी फोटो. बाबा मेले गेले तर भीतीवर लटकायला लागेल ना बाबाचा फोटो.
अरे मरशील तू भडव्या, मला अजून शंभर वर्ष जगणं आहे.
अहो बाबा, काय करशाल तुम्ही एवढं वर्ष जगून? पृथ्वीवर वज आहे फक्त तुम्ही आता. सोनू, घाबरू नको, बिंदास उभा राय.
घाबरण काऊन? मैच बायको आहे ना, दुसरे थोडी आहे.
दोघं एकमेकाकडे पाहून हसा.
<laughs>
<laughs>
का ग, तोय दात इतके पिवळे कस काय?
सकाळी बेसन खाल्लं होतं म्या. आता दोघं एकामेकाच्या डोळ्यात पहा.
का ग, डोळ्याचे चिपड तरी काढत जाय.
मेंटल आहे का तुम्ही जरशी? ताई, नवरदेवच्या खांद्यावर हात ठेवा.
अय भाऊ, असे कोणते फोटो काढणार तोय? आज बनतो खांद्यावर हात ठेवा, उद्या तर ती माय नातवाच्या बोकंडी बसन अशाना.
बाबा, तुमच्या गोळ्या आटपेल का हो? फोटो काढायची पोच ती फक्त. अहो, या म्हाताऱ्यांना जवानीतले लफडे करेले, आता ज्ञानदेव राहिले इथं. हा, आता दोघं बी एकमेकाच्या खांद्यावर हात ठेवा. अहो नवरदेव, तुमच्या हात तुमच्या खांद्यावर नाही, नवरीच्या खांद्यावर ठेवा.
अहो मला एवढी माहिती नाही ना, मा पहिलंच लग्न आहे ना.
म्हणजे मी काय दररोज लग्न करते काय मग?
पण तुला अनुभव जास्त आहे ना.
अरे लफडे करू करू आले असं अनुभव. का रे सरडेल टरबुजाच्या तोंडाच्या, तो कधी धरलं मा लफडं? का हो वहिनी, यानं जर तुम्हाला कधी फोन केला तुमचा फोन व्यस्त काऊन राहतो मग? मी माझ्या मावशीला बोलते रातच्या एक वाजूस तर. नवरदेव नवरीला हाक करा.
हा हागू? अहो इथं कसं हागू आता?
अहो हाक करा म्हणजे नवरीला मिठी मारा.
असं सांग ना मग.
हे फोटो काढणं चालू आहे का पोरग पैदा करायची तयारी चालू आहे?
ओ बाबा, स्टाईल आहे ती.
अरे आमच्या काळात मा लग्न झाल्यावर दहा वर्ष मी माझ्या बायकोच्या अंगाला हात सुद्धा नव्हता लावला.
म्हणूनच म्हणलं तुमचे पोरं तुमच्या कस काय दिसत नाही.
अरे आमुषाची पैदास तो म्हणायचा अर्थ काय आहे?
नवरीताई एक किस करताना पोच द्या. कशी? असं कुत्र्यावानी तोंड करा, वट पुढं काढा आणि तुमच्या बायलाकडं म्हणजे नवऱ्याकडे पहा. म्वा. वाव, एकदम कुत्री कुत्र्याची म्हणजे हिरो हिरोईनची जोडी वाट राहिली.
देवा, हे सगळं पाहिजे आधी मग डोळे कोण नाही फुटले.
अजून बी काय बिघडलं बाबा, दगडान घ्या ना डोळे फोडून.
का रे, तो घरच्यांना तुला काही संस्कार देल नाही का?
घरच्यांना संस्कार द्यायले पण मी घेतलेच नाही.
अरे सुधर रे जरा, असा मोकारपणा करशील तर लग्न होणार नाही.
का हो बाबा, तुम्ही बी लय मस्त राहिले होते जवानीमध्ये, मग तुमचं लग्न झालं ना?
अरे जरा माणसं इतर आहे.
मग मी बाया थोड राहतो. हा नवरदेव नवरीसाठी एखादं गाणं म्हणा.
तू मळ मया अंगावरचा मी लागडी भुसाग, तू माळ रानावरचे कुसळ, मी तोहा रान डुक्कर.
नवरदेव तुम्ही आता गाढवावानी उभे राहा, नवरी तुमच्या भोकंडी बसन.
बर.
बसू का वरून?
हा बस, लय ताकद माझ्या अंगात.
का हो, काय झालं?
अहो उठ म्हशी, माझ्या चड्डीत हागायचा टाइम आला.
अगं माय नातवाचा जीव घेती का?
तसंच थांबा, एक नंबर फोटो येऊ राहिला.
अरे भाऊ, तुझ्या पोटासाठी माझा जीव घेतो का?
अव उठय पोरी त्याच्या उरावून.
का व, तुमचं खानदान पैलवान होतं का?
तुमच्या खानदानाला खायला भेटत नाही का? येऊ वजन मारायला आलते. वहिनी, सोनूच्या खानदानात लय बॉडी बिल्डर आहे, आमच्या बाबाचीच बॉडी पाहा तुम्ही.
अपमान करू राहिला का मा?
अहो बाबा, तुमचा अपमान करू राहिला नाही केला. नवरदेव, नवरीचा डावा हात तुमच्या हातात घेऊन त्या हाताचा चुम्मा घ्या.
का ग, हा डाक हात सकाळी चांगला धुवायला होता ना?
तुम्ही मॅड मेंटल पागल आहे का हो तुम्ही? तुमच्यासाठी मी पाच बॉयफ्रेंड सोडले. पाच बॉयफ्रेंड होते काय नवरीला? हा म्हणलो असतो, पण आता इथं लहान पोरग आहे.
औ याचं नका करू विचार एवढा, हे लय बाराच आहे.
मला हे म्हणायचं आहे, नवरीचे पाच बॉयफ्रेंड असताना नवरदेवला ही पोरगी कस काय पसंत आली?
अहो भेटत नव्हती ना म्हणून करणं पडून राहिली.
आपण करू तर खानदानीच पोरगी करू, तिचं कोणच्याच पोरासमोर लफडं नाही चालू पाहिजे.
अरे खेकड्या, पहिलं तुला दोन लेकराची माय भेटते का ते पाय आधी.
हा नवरी, आता कॅटवाक करा.
ऐ कॅमेरेवाल्या, मै बी फोटो काढ.
अहो रंगीला बाबा, अहो बाबा तुमचे फोटो कोण पोरायलं?
अरे मला बी लग्न करणं आहे.
आता काय लग्न करायचं वय आहे का तुमचं?
अरे खरजूल तोंड्या, शिकायचं आणि लग्न करायचं वय नसतं राहत.
अहो बाबा, पण ह्या वयात काय होईल तुमच्याकून?
म्हणजे
आता लग्न करून काय करशाल तुम्ही?
पिरीम करीन म्हातारीवर.
अहो बाबा, इथं मा लग्न झालं नाही अजून, तुमचा किडा वळवळ करू राहिला का?
आणि मग?
Gang, gang, rolling through the chain. Yeah, yeah, I'm the one.